नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं मुंबईमधील सर्वात मोठं 3 फेऱ्याचं खासदार केसरीचं ओपनचं जंगी मैदान थोड्याच वेळात चालू होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, आपला मथुर असेल, सोन्या 5050 असेल, आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुर असेल, पिस्टन 2211 असेल किंवा मित्रांनो फलटरकरांचा सर्जा असेल. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पुढे काही नामांकित नंदी या थारच्या मैदानात नक्की कोणत्या गटात आणि कोणत्या तास क्रमांकावर पळणार आहेत त्याचे अपडेट आपण पुढे देणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा मोठ्या सोन्याच्या दावणीचा छोटा सोन्या हा या थारच्या मैदानात कोणत्या गटात पळणार आहे त्याचे अपडेट देऊया. तर मित्रांनो, मोठ्या सोन्याच्या दावणीचा छोटा सोन्या आपल्याला गट क्रमांक 11 आणि मित्रांनो तास क्रमांक 2 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पिस्टन 2211 देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो पिस्टन 2211 आपल्याला गट क्रमांक 18 आणि मित्रांनो तास क्रमांक 2 मध्ये आपल्याला पिस्टन 2211 आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 11 मध्ये डोळ्याचं पारणं फेडणारी लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो या गटात मित्रांनो टॉपची नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो सोनारपाड्याचा सोन्या 5050 आणि मित्रांनो आपल्याला बिंजोरचा बादशाह मथुर हा पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो सोन्या 5050 आपल्याला गट क्रमांक 11 आणि तास क्रमांक 2 मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्याच गटामध्ये मित्रांनो म्हणजे गट क्रमांक 11 मध्ये मित्रांनो आपल्याला बिंजोरचा बादशाह मथुर आणि गुरु मित्रांनो तास क्रमांक 7 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो भुंगा देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो भुंगा हा गट क्रमांक 20 आणि तास क्रमांक 4 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो फलटणकरांचा सर्जा देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो सर्जा आपल्याला गट क्रमांक 23 आणि तास क्रमांक 2 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सिकंदर 181 मित्रांनो गट क्रमांक 8 आणि तास क्रमांक 3 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुर देखील मित्रांनो या टॉपच्या पैरात या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो आपला बकासुर आणि मित्रांनो गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 8 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुर मित्रांनो जर गट क्रमांक 4 मध्ये नाही पळला तर मित्रांनो आपल्याला बकासुर हा त्याच्या पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली त्या गटात आपल्याला पळताना दिसेल. आपण त्याचे पण अपडेट मित्रांनो आपण देणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याच्यानंतर मित्रांनो शेवाळाबांची नवीन खरेदी मित्रांनो पाखऱ्या देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो पाखऱ्या आपल्याला गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 1 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो डॉर्लेचा हरण्या देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि डॉर्लेचा हरण्या मित्रांनो गट क्रमांक 20 आणि तास क्रमांक 4 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो या सर्व नंदीसनी आपण या थारच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. आणि नक्कीच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुर या मैदानात गुलालात राहील हे आपण सेवागिरी चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा.